धन्यवाद सभापति महोदय। माननीय वित्त मंत्री जी द्वारा जो बजट पेश किया गया उसके समर्थन में बोलने के लिए खड़ा हुआ। बहुत देर से सभी माननीय सदस्य के भाषण को सुन रहे थे। कांग्रेस आय की श्रीमती शैलजा जी ने कहा कि यह बजट बिहार का बजट है और एक राज्य का उन्होंने नाम लिया। उसी तरह से एक सदस्य तृणमूल कांग्रेस के भी थे, उन्होंने भी कहा कि यह बिहार का बजट है और
आणि त्याच्या मालकाला बजेट किती कळला आणि देशा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या NDA सरकारने आपला अर्थसंकल्प मांडला आणि त्या अर्थसंकल्प देशाच्या कानोकोपऱ्यातून कौतुक होत असताना शाळेतल्या वर्गातला सर्वात ढ विद्यार्थी जेव्हा अर्थसंकल्पावर आपला ज्ञान देतो, तेव्हा हसण्यापलीकडे काही वाटत नाही. आज सकाळी हा त्याच्या स्वतःला आणि त्याच्या मालकाला बजेट किती कळला आणि ह्या बजेट हे सांगणारा कोण आहे, तर अशा मालक एवढा अन्याय झाला जेव्हा तो सांगतो तेव्हा खरंच त्याच्या अकलेची क्यू करण्यासारखी वाटते. काल आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीप्रमाणे अर्थसंकल्प ऐकत असताना आणि मुद्दे नोंदवत असताना जर त्यांचा एक फोटो प्रकाशित झाला, जे जर अर्थसंकल्प बजेट नंतर आपल्याला पाहायला मिळतो, कारण का अर्थसंकल्प कसा मांडावा, अर्थसंकल्पाचे छोट्यातले छोटे धागेदोरे काय असतात हे आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना बऱ्यापैकी समजतं. संजय राजाराम राऊतला सांगेन, त्याचं म्हणणं होतं की आज तरी सकाळी टीका करत असताना बोललाय
की देवेंद्र फडणवीसांना अर्थसंकल्प समजण्याची कुवत आणि समज आणि ताकद आहे का? त्या बावळट आणि ढ माणसाला मी सांगेन, चल तुला मी आव्हान करतो, मी एक हॉल बुक करतो मुंबईतला कुठला तरी, तू आणि तुझा मालक बंटी आणि बबली दोघंही या, आमचे देवेंद्र फडणवीस व्यासपीठावर बसतील तुमच्या बरोबर.
आणि कालच्या झालेल्या बजेट आणि अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला दोघांना काय कळलं हे तुम्ही मांडायचं आणि बाजूने देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राला या अर्थसंकल्पामधून काय भेटलं हे त्यांनी मांडावं. तुझ्या ढोंगणात ताकद असेल, राजाराम राऊतचा पुत्र असशील तर आव्हान स्वीकार, हिंमत असेल तर. नाहीतर आम्हाला काय समजायचं तर आम्ही अजूनपर्यंत समजून गेलेलो आहे तुझ्याबद्दल आणि तुझ्या मालकाबद्दल, नवीन सांगण्याची काही गरज नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अर्थसंकल्पावर एक पुस्तक काढलेलं पुस्तक आपण सगळ्या जणांनी वाचलं असेल. आजही आमच्याकडे हे पुस्तक आहे. ज्याला अर्थसंकल्प समजायचा आहे त्यांनी हे पुस्तक वाचावं. संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला आणि तुझ्या मालकासाठी मी स्वतः हे पुस्तक पाठवतो, किंवा तुला पाहिजे असेल तर सामना आणि मातोश्रीवर मी घेऊन येतो, स्वतः हातात देतो तुझ्या. वेळ काढून जरा वाचा, अर्थसंकल्प कशाला म्हणतात, काय म्हणतात, अर्थसंकल्प कसा मांडला जातो, त्याचे धागेदोरे काय आहेत, आणि मगच आपलं थोबाड अर्थसंकल्प या विषयावर उघडावं. अजून एक विषय त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडला की आदरणीय अमित शाह साहेबांच्या मनात हे फडणवीस साहेब नाही आहेत असा जावई शोध ह्यांनी काढलेला आहे. आता दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन पेढे खाण्याची याला दुसरे जुनी सवय आहे, काय नवीन नाही. दुसऱ्यांच्या घरामध्ये नाक टोचणं, दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय हे बघणं हे चांगलं माहिती आहे. त्याचं उत्तम उदाहरण ती डॉक्टर महिला आहे. आणि म्हणून आमच्या अमित शाह साहेबांच्या मनामध्ये काय आहे ह्याची चिंता करण्या अगोदर तुझा जो मालक मातोश्रीमध्ये बसतो त्याच्या मनात नेमकं मुख्यमंत्री म्हणजे म्हणून कोण आहे हे पहिलं समजून घे आणि विचार जरा त्याला.
रश्मी ठाकरे आहेत की आदित्य ठाकरे आहे मुख्यमंत्री म्हणून, ह्याचं पहिलं उत्तर त्याला जाऊन विचार आणि मग आमच्या नेत्यांच्या मनात काय आहे ह्याच्यामध्ये नाक टाकत बस, एवढं त्या निमित्ताने सांगेन.
नितेशजी, जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे. अटक वॉरंटचा हा डाव हा फडणवीस यांनी रचलेला आहे. न्याय गृह विभाग फडणवीस यांच्याकडे आहे. न्यायाधीश पण हे फडणवीसांचे नातेवाईक आहेत.
राज्यामध्ये कोणी तो फसवणुकीचा गुन्हा आहे माझ्या माहितीप्रमाणे, फसवणूक कोणाची तरी कुठेतरी झालेली आहे, त्या अनुसार कायद्याच्या अनुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे. राज्यात आणि देशात कोणीही कोणाची फसवणूक केली तर त्या संबंधित कायदे आणि नियम आहेत, मग त्याच्यामध्ये गृहमंत्री आणि या व्यक्तीचा कधीच कुठं हात नसतो. म्हणून फसवणूक का झाली, कोणी केली ह्याचा पहिला तपास होईल आणि मग त्या संबंधित कारवाई होईल. त्यासाठी घाबरण्याची गरज नाही अगर फसवणूक केली नसेल तर.
13 ऑगस्ट पर्यंत परत डेडलाईन दिली आहे सरकारला त्यांनी.
कोणी मी बघितलं नाही हो आता, मग त्यांनी नेमकं काय तिथे बसून केलेलं आहे. जोपर्यंत आमचा समाज बांधव, मराठा समाज बांधव महाविकास आघाडीच्या नेत्यांना म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोलेंना एक प्रश्न विचारत नाही, त्याचं उत्तर घेत नाही की मराठा आरक्षण हे ओबीसी, ते जोपर्यंत तो विचारण्याचा धाडस पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना आणि नाना पटोलेंना करत नाही तोपर्यंत त्यांच्याबद्दल बोलण्याचा काही उपयोग नाही.
सर, संजय राऊत असं म्हणतायत, जे घोटाळे चालवत होते त्यांच्यासोबत हे सरकार चालवत आहे, त्यामुळे माझा साष्टांग नमस्कार, दंडवत सरकारला.
हो, आणि ते जे काय अवतीभोवती ज्याच्यावर बसलेले आहेत ते काय रोज सत्यनारायणची पूजा घालायचे काय? हा, घोटाळ्याचे आरोप होणं म्हणजे घोटाळा करणं नाही, पण ते जे काय मांडीला मांडी लावून जो तो बसतो हा आणि रात्रीची 90 मारतो, त्यांनी काय सत्यनारायणची पूजा केलेली आहे काय? त्याचंही उत्तर जरा त्यांनी द्यावं. एक अनिल देशमुखांनी पण एक आरोप केलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांवर, परंतु आरोप नाही. अनिल देशमुखांना सांगेन, जो पण अधिकारी तुमच्या समोर आला असेल त्यांनी तुम्हाला खरं बोलण्यासाठी सांगितलंय. दिशा सालियानबरोबर जे खरं झालं की खऱ्या अर्थाने तिचा सामूहिक बलात्कार झाला, खऱ्या अर्थाने तिला बाल्कनीतून फेकलं गेलं, ते सत्य तुम्ही सांगावं. हे सत्य तुम्हाला सांगायला सांगितलेलं आहे, आरोप करायला सांगितलं नाही. कारण का तेव्हा तुम्ही गृहमंत्री होते, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्रीच्या मुलाला लपवण्यासाठी दिवस रात्र तुम्ही लोकांनी एक केलेला आहे. म्हणून तुमच्याकडे असलेली जी खरी माहिती आहे तीच सांगण्यासाठी सांगितलेली आहे, वेगळं काही सांगायला सांगितलेलं नाही.
श्याम मानव असं म्हणतायत की अनिल देशमुखांना वाचवण्यासाठी किंवा त्यांना वाचायचं असेल तर त्यांच्याकडून 4 ॲफिडेव्हिट जे आहेत ते सही करायला त्यावेळी त्यांना सांगितले होते. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब यांच्यावरती गंभीर आरोप असलेले ॲफिडेव्हिट होते, परंतु त्यांनी सही करण्यास नाकारली आणि त्यामुळे अनिल देशमुखांना कारागृहात जावं.
म्हणून म्हणजे अनिल देशमुखांनी गुन्हेगारांना आणि चोरांना मदत केली. जी सत्य बाजू आहे, सत्य बाजू आहे दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये, ते सत्य सांगायला सांगितलं. सांगा, आदित्य ठाकरे त्यांनी जिथे सामूहिक बलात्कार झाला तिथे आदित्य ठाकरे होता का? आदित्य ठाकरेच्या जवळच्या निकटवर्तीय लोकांनी तिला बाल्कनीतून फेकलं का? आदित्य ठाकरे आणि दिशा सालियानचा मोबाईल टॉवर लोकेशन 8 तारीखला एकच होता का? हे सत्यच सांगायला सांगितलं ना. मग त्याच्यामध्ये आरोप कुठे झालेला आहे? त्याच्यामध्ये सनसनाटी काय आहे? आज मी बातमी सनसनाटी, अरे सनसनाटी काय, त्याला खरं सांगायला सांगितलं अनिल देशमुखांना, खरं सांगून टाका ना, कशाला एवढं वाचवता? दिशा सालियान काय तुमच्या घरातली मुलगी असती तर चाललं असतं का? असंच लपवालपी केलं असतं का? हा प्रश्नाचं उत्तर जरा तरी द्यावं. तुम्ही एक जबाबदार नेते आहात महाराष्ट्राचे, तर खरं सांगण्याची हिंमत ठेवली पाहिजे. कुठेही देवेंद्र फडणवीसांना कशाला आणता?
संजय राऊत नीटच्या परीक्षेवरून म्हणतात की कायदेशीर सरकार महाराष्ट्र चालवत आहे, तर यांना नीट संदर्भात काय?
त्याला नीट हा विषय कळलेला आहे का पहिला? पण विचारा पहिले, त्याच्या कुवतीच्या बाहेरचा विषय आहे तो. पहिला प्रश्न त्याला विचारा, मग पुढचं उत्तर मी त्याला देतो.
सर, एक हिंदी में सवाल है.
तुमच्या दिल्लीचे जे तुमचे पत्रकार मित्र आहेत त्यांना सांगा जरा कुवतीप्रमाणे संजय राजाराम राऊतला प्रश्न विचारायला सांगा ना. नीट केंद्र सरकार
सर,
भांडूपच्या पानपट्टीबद्दल विचारायला सांगा, उत्तर देईल तो.
संघाच्या आणि भाजपाच्या नेत्यांची बैठक झाली. भाजपाच्या नेत्यांनी संघाला विनंती केलेली आहे की तुम्ही विधानसभेला ठेवा, सहकार्य करा.
तुमच्या चॅनलच्या अंतर्गत बैठकी होतात त्याची माहिती तुम्ही आम्हाला देणार का? त्याच्यानंतर हा प्रश्न विचारा.
सर, हिंदी में बोलिए ना. जिस बजट को लेकर.
आप हिंदी में पूछिए ना.
सर, एक सवाल है, बजट को लेकर जिस तरीके की ऑपोजिशन का नीति देखने मिल रहा है.
कार्यक्रम झाला, जा जा लगेच बातमी लावा लगेच फास्ट.
सर, जिस तरीके का आवंटन कुछ राज्यों को किया गया है, खासतौर पर बिहार और आंध्र प्रदेश को, इसको लेकर शिवसेना हो या अन्य विरोधी दल हो, उनके सवाल खड़े कर रहे हैं, कह रहे हैं कि झुनझुना उठाया गया है.
देखिए, ऐसा है कि बेसिक विषय उनको पूछना चाहिए. जो बजट कल हमारे फाइनेंस मिनिस्टर ने सामने लाया, वो ये इंडिया ब्लॉक के कितने लोगों को समझा?
मैं ये चैलेंज देता हूं उद्धव ठाकरे और संजय राउत को, जो कल जो बजट जो सामने लाया गया उसका विश्लेषण
और बायफर्केशन ये उद्धव।